गुड आफ्टरनून सगळ्यांना. आता आपण मराठी आणि हिंदी याचे की पॉईंट बघणार आहोत, कारण हे की पॉईंट इतके महत्त्वाचे असतात. प्रत्येक पेपरामध्ये तुम्हाला मराठी असो किंवा हिंदी असो, अभ्यासक्रम कॉमन आहे, त्याच्यामुळे हे बघणं खूप गरजेचं असतं. आता नियमबद्ध व्यवस्था. आता नियमबद्ध व्यवस्था म्हणजे पॉईंट समजून घ्या. नियमबद्ध व्यवस्था म्हणजे प्रत्येक भाषेला स्वतःचं व्याकरण असतं, त्याच्यामुळे ती एक काय नियमबद्ध व्यवस्था आहे, म्हणून याला नियमबद्ध व्यवस्था म्हटलं जातं. त्याच्यानंतर अस्थिर परिवर्तनशील. अस्थिर अस्थिर भाषा म्हणजे काय? कुठली भाषा अस्थिर असते. अस्थिर म्हणजे तिच्यात बदल होतात. आता 12व्या शतकामध्ये बोलली जाणारी मराठी आणि आत्ता बोलली जाणारी मराठी याच्यामध्ये काय झालं, काही इंग्रजी वर्ड असेल किंवा दुसऱ्या भाषेचे शब्द असेल, हे त्याच्यामध्ये काय होतात, ॲड होत चालतात, कमी अधिक होत चालतात, याला अस्थिर अस्थिर म्हणतात. आणि जगातली कुठली भाषा आपण आपल्या शब्दामध्ये कुठल्याही लिपीमध्ये मांडू शकतो, कारण कुठलीच लिपी अशी ठराविक नाही का याच लिपीमध्ये भाषा बोलली जाईल, लिहिली जाईल. तर जगात थोडाफार बदल करून कोणती भाषा आपण कोणत्यामध्ये लिहू शकतो. आता उदाहरणार्थ आपण मराठी काय, आपण तू कुठे चालली किंवा तू काय करतोय, तर आपण आता व्हॉट्सअप टायपिंग करताना काय करतोय, तू काय करते, बरोबर आहे का नाही? म्हणजे काय वापरलं, TUKAY. म्हणजे बघा, म्हणजे काय केलं जगातले आपण मराठी काय केले, मराठी कसे अल्फाबेट कोणते वापरले, इंग्रजी अल्फाबेट. मग तुम्हाला असा पण प्रश्न येऊ शकतो का जगातली कुठलीही भाषा आपण थोड्याफार बदल करून दुसऱ्या लिपीमध्ये लिहू शकतो, तर हे कथन काय आहे, तर योग्य आहे. कारण योग्य काय आहे, कारण आपण जगातली भाषा कुठली भाषा असेल त्याच्या लिपीमध्ये बदल करून लिहू शकतो. त्याच्यानंतर सामाजिक सांस्कृतिक रूप से प्रभावित म्हणजे काय, भाषा काय असते समाजामध्ये किंवा समाज संस्कृतीमध्ये जी भाषा बोलली जातील तिचाच प्रभाव माणसावर होतो ना. आता तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर इंग्रजी बोलली जात असेल, हां, तुमच्या परिसरामध्ये तुमचं सांस्कृतिक वातावरण, तर तुम्ही काही मराठी बोलणार का? अजिबात नाही. कारण तुमचं वातावरण पण खूप महत्त्वाचं असतं, सामाजिक परिस्थिती पण खूप महत्त्वाची असते. तिथे तुम्ही काय होतं, भाषा जी समाजात बोलली जाते तीच माणूस ग्रहण करतं आणि तीच भाषा बोलायला लागतं. आता त्याच्यानंतर सभी विषयों का केंद्र. आता सभी विषयों का केंद्र ही काय कोण असतं, भाषा असते. सभी विषयों का केंद्र म्हणजे भाषा कशी असते. आता उदाहरणार्थ तुम्हाला कुठलाही विषय शिकवायचा, आता भूगोल शिकवायचा आहे, बरोबर आहे, गणित, मराठी, हिंदी, कुठलाही विषय शिकवा, तर त्यासाठी काय महत्त्वाचे असेल, भाषा महत्त्वाची असेल ना. आणि जर भाषा नसली तर तुम्ही गणित शिकवणार का, भूगोल शिकवणार का? हां, हा पण प्रश्न निर्माण होतो ना. म्हणजे कुठल्याही विषयामध्ये मग तुम्हाला प्रश्न विचारू शकतो मराठीमध्ये, प्रत्येक विषयाच्या केंद्रामध्ये काय असतं, काय असतं केंद्रामध्ये, लिपी असते का? अजिबात नाही. तर प्रत्येक विषयाच्या केंद्रामध्ये काय असते, भाषा असते. हा पॉईंट पण लक्षात ठेवायचं गरजेचं आहे. हां, त्याच्यानंतर चिन्हात्मक भाषेचं स्वरूप काय आहे, चिन्हात्मक स्वरूप आहे. कारण याला आपण अ म्हणतो, अ काय एक प्रकारचं एक चिन्ह आहे, अल्फाबेट आहे. याला ध्वनी दिला, त्याला आपण अ म्हणतोय. हां, आता इंग्रजी घेतला याला ए म्हणतोय. म्हणजे काय झालं, भाषेचं स्वरूप काय, चिन्हात्मक स्वरूप आहे. म्हणजे त्याला आपण अल्फाबेट असं म्हणतो, याला काय आपण ध्वनी दिला, त्याच्यामुळे आपण अ ए, बरोबर आहे का नाही, हे आपण म्हणू शकतो.
त्याच्यानंतर स्वच्छंद्र किंवा स्वतंत्र. आता भाषा स्वतंत्र कशी असते? प्रत्येक भाषेचा हा गाभा आहे. प्रत्येक भाषा काय आहे त्याचं व्याकरणिकदृष्ट्या प्रत्येक भाषेला स्वतःचं व्याकरण आहे. स्वतःचं व्याकरण आहे म्हणजे काय, ती स्वतंत्र झाली ना. असं नाही बाबा मग आता मराठी भाषा मग त्याला इंग्रजीचं व्याकरण घ्यावं लागेल का इंग्रजी भाषेला मराठीचं व्याकरण घ्यावं लागेल, असं नाही. ती भाषा काय स्वतंत्र असतं. भाषा एक काय एक माध्यम आहे. काय म्हटलेलं त्याच्यानंतर एक माध्यम आहे. माध्यम म्हणजे काय, आपल्याला संप्रेषणाचं किंवा संप्रेषणाचं माध्यम, माध्यम म्हणजे एक प्रकारचं साधन. भाषेला साधन पण म्हटलं जातं. भाषा एक साधन आहे. काय म्हटलं जातं? साधन. भाषा एक साधन कशी आहे? कारण ज्या प्रकारे आपल्या मनातील भावभावना व्यक्त करण्यासाठी आपण कशाचा उपयोग करतो? भाषेचा उपयोग करतो. मग भाषा काय झाली? एक साधन झाली. आता भाषेचे रूप, आता भाषेचे रूप काय दिलं? लिखित भाषा, मौखिक भाषा आणि सांकेतिक भाषा. आता हे तर तुम्हाला काय एवढे डिटेल, कारण हे तुम्ही इतिहास वगैरे याच्यामध्येच शिकलेलं असाल. लिखित भाषा म्हणजे काय? लिखित भाषेला थाई भाषा असं पण म्हटलं जातं. थाई भाषा. आता थाई भाषा म्हणजे कसं? आता उदाहरणार्थ एखादं काही लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये लिखाणकाम केलेलं आहे, तर लिखाणकाम असेल थाई आहे, त्याच्यामध्ये बदल होईल का? पण मौखिक भाषा असेल, कोणी एखादी कथा सांगितली पण एखाद्याला ती लक्षात राहिली नाही तर त्याच्यामध्ये बदल होईल. पण लिखित भाषा काय असते? थाई असते. लिखित थाई असते म्हणजे त्याच्यामध्ये एखादा आता प्राचीन काळामध्ये समजा एखादा संदेश लिहिलेला आहे दगडावर कोरलेला, तर तो संदेश काय तो तसा तसा राहील, म्हणजे त्याच्यामध्ये बदल होईल का? असं होईल का विसर पडला म्हणून तो नाही, अजिबात नाही. म्हणजे लिखित भाषेचं स्वरूप काय असतं? थाई असतं. पण मौखिक भाषेचं स्वरूप थाई नसतं. मौखिक भाषेचं स्वरूप अस्थायी असतं, कारण काय होतं त्याच्यात बदल होऊ शकतात. सांकेतिक भाषा म्हणजे तुम्हाला माहिती आहे ती चिन्हांच्या आधार, आपण ज्या प्रकारे संकेत इशारे वगैरे, हातांची हालचाल वगैरे शिवरायांच्या काळात चालायची ही भाषेचे संकेत वगैरे इशारे देऊन ती भाषा एक लँग्वेज असायची. आता त्याच्यानंतर भाषा अर्जन आणि भाषा अधिगम हे पण आपण बघितलेलं होतं. भाषा अर्जन काय असतं? भाषा अर्जन हे अवचेतन असतं. अवचेतन, अवचेतन म्हणजे लक्ष द्यायची गरज नाही. याच्यातील फरक समजून घ्या, भाषा अर्जन आणि भाषा अधिगम. त्याच्यानंतर स्वाभाविक प्रक्रिया. स्वाभाविक प्रक्रिया म्हणजे माणूस एखाद्या ठिकाणी ज्या प्रकारे लहान मूल जन्माला आलं, जन्माला आल्यानंतर ती भाषा आपोआप शिकून जातं. काय एक स्वाभाविक प्रक्रिया आहे. अनौपचारिक प्रक्रिया. अनौपचारिक प्रक्रिया म्हणजे तुम्ही लक्ष न देता किंवा कुठल्याही साधनाची गरज नसताना, म्हणजे राहतच नाही, तर मातृभाषा शिकताना कुठल्या साधनाची गरज लागत नाही, तर ती भाषा आपोआप शिकली जाते. याला काय म्हटलं जातं? अनौपचारिक प्रक्रिया. मातृभाषा पहिली म्हणजे आपण काय शिकतो? भाषा अर्जनने काय शिकली जाते? मग तुम्हाला प्रश्न येईल, भाषा अर्जनने काय शिकली जाते? मातृभाषा शिकली जाते. हां, आता त्याच्यानंतर भाषा अधिगम. भाषा अधिगम काय असतं हे आपण बघूया. ती काय चेतन प्रक्रिया. चेतन म्हणजे इथे लक्ष द्यावं लागते. आता उदाहरणार्थ इंग्रजी भाषा शिकायची आहे तर तुम्हाला लक्ष द्यावं लागेल ना. पण मातृभाषा शिकताना तुमची मराठी असेल, तेलुगू असेल, तमिळ असेल, कुठली भाषा असेल तर तुम्ही लक्ष द्यायची गरज नाही, आपोआप भाषा. आता तुम्हाला कोणाला वाटतं का तुमची मातृभाषा शिकण्यासाठी मी 2-2 तास अभ्यास केला आहे का कोणी? असं अजिबात नाही. पण तुम्हाला दुसरी भाषा जर शिकायची असेल, इंग्रजी असेल, कुठली असेल, तमिळ असेल, मातृभाषा व्यतिरिक्त, तर तुम्हाला काय करावं लागतं? लक्ष द्यावं लागतं. म्हणजे काय चेतन प्रक्रिया.
नियमबद्ध व्यवस्था आहे. आता नियमबद्ध व्यवस्था, कारण दुसऱ्या भाषेत शिकण्यासाठी आपल्याला पहिले व्याकरण शिकावं लागतं, बरोबर आहे की नाही? दुसऱ्या भाषा शिकण्यासाठी व्याकरण शिकावं लागतं, पण भाषा अर्जनमधलं ते व्याकरण काय असतं? जनरेटिव्ह ग्रामर असतं. म्हणजे ते ग्रामर, सामान्य ग्रामर काय करतो आपण, भाषा ज्या वेळा बोलत असतो समाज, त्याच वेळा ते ग्रामर पण काय करून घेतो, अर्जन करून घेतो. पण दुसरी भाषा शिकण्याच्या वेळेस आपल्याला ग्रामरचं पण ज्ञान पाहिजे, तेव्हा ती भाषा शिकता येते. औपचारिक प्रक्रिया. औपचारिक प्रक्रिया म्हणजे बघा, औपचारिक प्रक्रिया म्हणजे या वेळात शिक्षकाची किंवा पुस्तकांची, साधनांची गरज असते, त्यावेळेला त्याला औपचारिक प्रक्रिया म्हणतात. ती कोणती भाषा शिकली जाते? दुसरी भाषा शिकली जाते. आता भाषा अर्जन आणि भाषा वातावरण अधिगम म्हणजे मुख्य अंतर काय आहे? तर यामध्ये काय असतं, भाषा अर्जन जर करायची असेल, भाषा अर्जन जर करायची असेल किंवा विद्यार्थ्यांना एखादी भाषा शिकवायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, त्या विद्यार्थ्यांना त्या भाषिक प्रभावामध्ये आणणे गरजेचं आहे. आता उदाहरणार्थ तुम्हाला मराठी इंग्रजी शिकवायची, आता इंग्रजी शिकवायचं आहे आणि इथे जर सगळे आजूबाजूचे लोक मराठी बोलत आहेत, हा विद्यार्थी इंग्रजी शिकेल का? अजिबात नाही. तर त्याचा विद्यार्थ्याला जर संप्रेषणामध्ये आणलं किंवा सामाजिक बोलीभाषेमध्ये जी भाषा बोलली जाते तो विद्यार्थी लवकर ती अर्जन करत असतो. म्हणून विद्यार्थ्यांना जर भाषा त्यांना शिकवायची असेल किंवा तर त्या भाषा प्रवाहामध्ये आणणं गरजेचं आहे. कारण भाषा प्रवाह जर विद्यार्थ्यांना मिळाला तरच ते विद्यार्थी भाषा शिकतील. जर प्रवाह मिळाला नाही तर ते भाषा शिकू शकत नाही. एकदम सोपे की पॉईंट असतात. हे की पॉईंटच्या आधारेच तुम्हाला, कारण काय होतं, तुम्हाला याच्यावरच तुम्हाला प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. भाषा मग तुम्हाला फसवण्यासाठी भाषा नियमबद्ध व्यवस्था नाही होती, पण काय तुम्ही जर अभ्यासला असेल तरच कळेल ना भाषा नियमबद्ध व्यवस्था होते. मराठीमध्ये नियमबद्ध व्यवस्था म्हणजे ह्या प्रकार मराठी आणि हिंदी काय कॉमन आहे. त्यामुळे प्रत्येक टॉपिक हा गरजेचा आहे.